अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे श्री स्वामी समर्थांची नित्यसेवा कशी करावी. आणि नित्यसेवा करताना काही नियम पाळायचे आहेत का, ते सगळं सविस्तर मी सांगणार आहे. एका ताईने मला कमेंट केले होते की स्वामी नित्यसेवा कशी करावी, तर आज मी स्वामींची नित्यसेवा कशी करावी ह्याच्याविषयी माहिती देणार आहे. स्वामींची नित्यसेवा करताना आपल्याला जर घरामध्ये नॉनव्हेज वगैरे करत असाल, नॉनव्हेज तुम्ही खात असाल तर स्वामींची नित्यसेवा कशी करावी. त्याचबरोबर जर कोणी आपल्या घरातले पती मुलं खात असेल तर आपण नित्यसेवा करण्यामध्ये काही बाधा येतो का, ते सगळं मी आज माहिती देणार आहे. पहिलं तर तुम्ही स्वामींची नित्यसेवा करायला सुरुवात करायची जर असेल तर तुम्ही कोणत्याही दिवसापासून गुरुवारपासून स्वामींची नित्यसेवा म्हणजे दररोजची सेवा करायला सुरुवात करायची आहे. नित्यसेवा म्हणजे रोज आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असायलाच हवी. स्वामींची हे स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. स्वामींचे हे पृथ्वीला चा चालवणारे चालक मालक पालक तेच हे सृ सृष्टीचे रचयिता आहेत. त्यांची सेवा करण्यासाठी त्यांचं फोटो आपल्याला आज आपल्या देवघरामध्ये असणं खूप आवश्यक आहे. स्वामी आपल्याला फोटोवरती लिहिलेलं आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि स्वामींचे हे शब्द आहेत. आणि स्वामींनी स्व स्वामींचे शब्द आहेत की मी गया नाही जिंदा हो. म्हणजे स्वामी सूक्ष्म रूपामध्ये ह्या पृथ्वीचे चालणं चालवणारे हे गुरु स्वरूपामध्ये आहेत. आणि ते ह्या स्वामी सेवा करणाऱ्या अनेक लोकांना अशी प्रचिती आलेली आहे. स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन स्वामी आपल्या भक्तांना प्रचिती दिलेली आहे. आणि साक्षात स्वामी समर्थ जे काही आपल्या संकटामध्ये आहे, आपण प्रेमानं भक्तीनं भावानं सेवा केलेली आहे, ते प्रत्येक संकट प्रत्येक भक्तांचे संकट टळलेले आहेत. आणि ते माझ्या सो सोबतसुद्धा हेच घडलेलं आहे. तर स्वामी सेवा करत असताना आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मरतो मूर्ती असायलाच हवी. आणि आपण स्वामी समर्थांचं श्री स्वामी समर्थ सारामृतांचं एकवीस अध्यायांचं ग्रंथ आपल्याला आपल्या घरात हवा आहे आणि एक जपमाळ. आपल्याला काय करायचं आहे, स्वामींची नित्यसेवा करण्यासाठी आपल्या मनामध्ये तर भाव हवा आहे. आणि विश्वास हवा आहे आणि श्रद्धा, समर्पण भाव आणि स्वामींसमोर बसायचं आहे. आपल्याला अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. समजा आता तुम्हाला जप करायला किती जास्तीत जास्त किती वेळ लागेल, अकरा माळी जप करायला अकरा मिनटं लागेल, अकरा किंवा बारा मिनटं. तर हे आपल्याला दररोज अकरा माळी करायची आहे. समजा आता अकरा माळी जर शक्य होत नसेल तर एक माळीच करा, पण खूप भावेनं श्रद्धेनं करायचं आहे की आपली जे श्री स्वामी समर्थ म मंत्र म्हणतो, स्वामींजवळ आपलं आवाज झा जायला पाहिजे. स्वामींना काय हवं आहे? भक्ती, प्रेम, समर्पण भाव. ह्या भावनेनं आपण जर स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र जप क केला तर आपले आवाज स्वामीच्या कानामध्ये जरूर पडणार आणि आपले जे काही संकट आहे, स्वामी अंतर्यामी आहे, सगळं त्यांना समजून जातं आणि आपले हळूहळू हळू आपले सगळे मार्ग कामी लागायला सुरुवात होतात आणि सगळे मार्ग आपले मोकळे होतात. आणि श्री स्वामी समर्थ चारित्र सारामृत ह्या ग्रंथातले दररोज तीन अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. जास्तीत जास्त म्हणजे पाच मिनटं किंवा सात मिनटं लागेल हा तीन अध्याय वाचायला. पहिल्या दिवशी एक दोन तीन अध्याय वाचायचा आहे, दुसऱ्या दिवशी चार पाच सहा असं क्रमांकानं हे सात दिवसामध्ये एकवीस अध्याय आपले पूर्ण होतात. आणि त्याचबरोबर आपल्याला तारक मंत्र सुद्धा आपल्याला एक वेळेस म्हणायचं आहे. तारक मंत्राचीही सुद्धा अनुभूती तेवढीच महत्त्वाची आहे. जर आपल्याला खूप दुःखी आहात, खूप मन दुखवलेलं आहे, कोणी आपल्याला अशी काही विचित्र ब भाषा वापरलेली आहे, आपण दुःखी आहात, रडत आहात, संकटामध्ये आहात, त्यावेळेस श्री स्वामी समर्थ आणि तारक मंत्राचं पाठ तुम्ही करा किंवा यूट्यूबला लावून तुम्ही शांत बसून स्वामींचे तारक मंत्र ऐका आणि तुमचे दुःख सगळे स्वामींना सांगा. थोडे दिवस थोड्या वेळानंच एक दोन तासातच तुम्हाला अशी प्रचिती येईल, असं वाटेल की अरे आपल्याला कोणीतरी सपोर्ट करतोय आणि आपलं जे संकट आहे सगळं निघून गेलेलं असेल. ही प्रचिती आहे स्वामींची. तर आपल्याला ह्या सेवा आपल्याला करायचा आहे. एक अध्याय, तीन अध्याय श्री स्वामी सारामृतांचे तीन अध्याय, अकरा माळी आणि अकरा वेळेस तारक मंत्र. आता बघा हे अकरा आणि तीन अध्याय आणि अकरा वेळेस तारक मंत्र ह्याच्यामध्ये आपलं खूप वेळ जाईल, म्हणजे तुम्हाला जमणार नाही. नवीन असाल तर जमणार नाही, जर तुम्ही करत असाल तर हे लवकर लवकर तुम्हाला होऊन जाईल. अकरा माळी जप करायला अकरा ते बारा मिनटं आणि तीन अध्याय वाचायला पाच सात मिनटं आणि अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायला आपल्याला अकरा म्हणजे पंधरा मिनटं लागेल. म्हणजे हे सगळी सेवा जर आपण केली तर आपल्याला अर्धा पाऊण तासामध्ये ही सगळी सेवा आपली होऊन जाईल. मग समजा आता एवढं वेळ तुमच्याकडे नसेल, छोटे मुलं असेल किंवा काही कारणाने जर तुम्हाला शक्य होत नसेल तर मनाभावानं, प्रेमानं, समर्पण भावानं एक माळ श्री स्वामी समर्थ, एक अध्याय श्री सारामृतांचं आणि एक वेळेस तारक मंत्र. तर अशा स्वरूपाने सुद्धा तुम्ही रोज नित्य स्वामी सेवा जरीही केली तरीही तेवढंच पुण्य प्राप्त होणार आहे, तेवढेच स्वामी तुमचे प्रश्न सोडवणार आहेत, स्वामी तेवढेच तुमच्या सगळ्या काही संकटामधून धावून येऊन स्वतः स्वामी तुम्हाला मार्ग दाखवणार आहेत. तर ह्या साध्या सोपी नित्यसेवा आहे, हे अनुभव आहे, तुम्ही करून पहा, तुमच्या जीवनामध्ये काय घडतं ते तुम्ही पहा. आता बघा, आता नॉनव्हेज खाणारे लोक स्वामी सेवा करावे की नाही? तर बघा, घरामध्ये ज्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज खाता त्या दिवशी सेवा करू नका आणि तुम्ही जर खात असाल तर त्या दिवशी खाऊन स्वामी सेवा करू नका, दुसऱ्या दिवशी तुम्ही करू शकता. आणि तुम्ही खात नाही त्या दिवशी घरचे लोक खाल्ले तरी काही हरकत नाही. आणि तुम्ही मंदिरात, केंद्रात, स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये जाऊन स्वामी सेवा करा आणि नॉनव्हेज खातात म्हणून स्वा स्वामी सेवा सोडू नका. खाणारे तुम्ही जर गुरुवारी खाऊ नका आणि इतर दररोज तर कोणी नॉनव्हेज बनवतच नाही, कधीतरी आठ दिवसातून एखादी वेळेस असतं, पण ज्या वेळेस आपण नॉनव्हेज खातो त्यावेळेस आपल्याला पारायण वगैरे वाचन वगैरे करायचं नाही, आपण दुसऱ्या दिवशी करू शकता. खंड पडलं तर स्वामी नित्यसेवामध्ये काही आपल्याला काही दोष लागणार नाहीत. तर अशा प्रकारे आपल्याला नित्य स्वामी सेवा करायची आहे आणि स्वामीचं कृपा आशीर्वाद प्राप्त करून आपलं सुखी संसार आपल्या घरामध्ये सुखी संसारामध्ये राहायचं आहे. हे आपण हळूहळू स्वामी सेवा केल्यावर आपले सगळे दोष नाहीसे होतात आणि आपले सगळ्या इच्छा पूर्ण होतात. तर ही छोटीशी माहिती माझी कशी वाटली, माहिती शेअर करायची होती. जर माहिती माझी माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुमच्या फॅमिली ग्रुपमध्ये स्वामी सेवा करण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.